नमस्कार, कुक विथ रेणूमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण मऊ लुसलुशीत पुरणपोळी करणार आहोत आणि चणाडाळचा वापर न करता आज आपण वेगळ्या पद्धतीने पुरणपोळी बनवणार आहोत. नेहमीच्या पुरणपोळीपेक्षा ही पुरणपोळी खायला मस्त खमंग आणि रुचकर लागते. गुळाचा वापर करून आज मी ही पुरणपोळी बनवणार आहे. अशी मस्त खरपूस भाजलेली तूरडाळीची पुरणपोळी खायला तर खूपच मस्त लागते. गुळाची पुरणपोळी बऱ्याच जणांना अवघड वाटते, पण या पद्धतीने तुम्ही जर बनवून पाहिली तर गुळाची पुरणपोळी मस्त मऊ मुलायम तयार होते, अजिबात फाटत नाही. चना डाळीच्या पुरणपोळीपेक्षाही ही पुरणपोळी खूप छान लागते आणि कोणाला विश्वासही बसणार नाही की यामध्ये चना डाळ वापरलेलं नाही आहे. या होळीला अशा प्रकारे पुरणपोळी नक्की बनवून पहा आणि करायलाही सोपे आहे. एका वेगळ्या पद्धतीने आपण आज बनवणार आहोत. चला तर आपण मग कृती पाहूया. तूरडाळीची पुरणपोळी बनवण्याकरिता 2 वाट्या तूरडाळ मी घेतलेला आहे. आता तूरडाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि 2-3 वेळेस मी आता हे स्वच्छ धुवून घेणार आहे. तूरडाळऐवजी तुम्ही चना डाळ वापरली तरीही चालेल. आता स्वच्छ धुवून झाल्यानंतर मी 3 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता मी हे गॅसवरच गरम करत ठेवणार आहे, कारण आपल्याला यामधलं कट काढून घ्यायचं आहे. किंवा डायरेक्ट तुम्ही कुकरला जर लावलं तरी तसंही चालेल. आता मी यामध्ये थोडंसं 1 चमचा तेल आणि थोडंसं पाव चमचा हळद टाकलेलं आहे आणि स्लो गॅस फ्लेम मी ठेवलेलं आहे. आता हे मी असंच उकळत ठेवून देणार आहे. 20-25 मिनिटे मी असंच गॅसवर हे ठेवून देणार आहे आणि वरती हे जे फेस आलेलं आहे ते थोडंसं मी काढून घेत आहे. चना डाळीपेक्षा तूर डाळ लवकर शिजते, पण मी आज गॅसवरच आधी अर्धवट थोडं शिजवून घेणार आहे आणि नंतर कुकरला एक 5-6 शिट्या करणार आहे. डाळ अर्धवट शिजेपर्यंत आता कणिक तिंबून घेऊया. 2 वाट्या कणिक मी घेतलेलं आहे आणि बारीक आहे आणि थोडंसं मीठ चवीपुरता टाकून घेतलेलं आहे आणि 1 चमचाभर तेल मी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला लागेल तसं पाणी टाकत सॉफ्ट डो तयार करून घ्यायचा आहे आणि पुरणपोळीकरिता थोडंसं मऊसरच आपल्याला कणिक तिंबून घ्यायचं आहे. खूप जास्त हार्ड आपल्याला कणिक ठेवायचं नाही आणि लागेल तसं आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. आणि थोडंसं पाण्याचं किंचित हात लावून आता हे पीठ मी कमीत कमी 1 तासासाठी ठेवून देणार आहे. मऊसूत पुरणपोळी होण्यासाठी पीठ भिजणं खूप महत्त्वाचं आहे. आता 20 ते 25 मिनटं झालेली आहे. आता या डाळीमधलं आपण पाणी काढून घेऊया. आता या पाण्यापासून आपल्याला कटाची आमटी बनवायची आहे आणि आता ही डाळ आपण कुकरला एक 5-6 शिट्ट्या करून शिजवून घेणार आहोत. बघा, डाळ अर्धवटच शिजलेली आहे आणि हे एवढं कटाचं पाणी आपल्याला निघालेलं आहे. हे आपण आमटीकरिता नंतर वापरूया.
आता कुकरच्या भांड्यामध्ये मी डाळ आता हे ट्रान्सफर करून घेते आणि हाय फ्लेमवर मी एक 5-6 शिट्या करून घेणार आहे. आणि डाळ शिजण्यापुरताच अर्धा ग्लास पाणी मी टाकून घेतलेलं आहे आणि आता एक 5-6 शिट्या मी करून घेतलेल्या आहेत. पुरणाची आमटी करण्याकरिता कट मी आधीच काढून घेतलं होतं, त्यामुळे मी पाणी आता जास्त ठेवलेलं नव्हतं. आता हे डाळ पहा तुम्ही, छान मऊ शिजलेलं आहे आणि पाणी वगैरे अजिबात जास्त नाही आहे. तूर डाळ बऱ्यापैकी मऊच आहे, तरीसुद्धा पुरणाच्या गाळणीतून एकदा मी हे गाळून घेते. जर हे गाळायचं नसेल तर डायरेक्ट स्मॅशरने स्मॅश केलं तरी चालेल, कारण डाळ छान शिजलेलीच आहे. आता आपल्याला हे गॅसवर गरम करायला ठेवायचं आहे. आता गूळ आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. 2 वाट्या तूर डाळीसाठी 2 वाट्या गूळ मी घेतलेला आहे. गुळाऐवजी तुम्ही साखरेचाही वापर इथे करू शकता. गोड जर जास्त आवडत असल्यास गुळाचं प्रमाण थोडंसं तुम्ही वाढवू शकता. आता हे आपल्याला गूळ छान एकजीव करून घ्यायचा आहे. जसं जसं गूळ मेल्ट व्हायला लागेल तसं तसं हे मिश्रण पातळ व्हायला लागेल. आणि आता आपल्याला हे पूर्ण गठ्ठ आटवून घ्यायचं आहे. जोपर्यंत यामधलं पूर्ण मॉइश्चर निघून जात नाही तोपर्यंत आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे. आणि आता थोडंसं चवीपुरता मीठ टाकून घेतलेलं आहे आणि इलायचीची पावडर एक पाव चमचा मी टाकून घेतलेला आहे. मिश्रण बऱ्यापैकी गठ्ठ झालेलं आहे आणि असं चमचा उभा करून पाहायचा, जर चमचा पडला नाही तर समजायचं पुरण आपलं रेडी आहे. आता गॅस मी बंद करून घेतलेला आहे आणि आता हे थोडंसं पुरण आपल्याला थंड करत ठेवायचं आहे. कणिकही आपलं छान भिजलेलं आहे. आता आपण तेल टाकून थोडंसं छान मळून घेऊया. अंदाजे 2 चमचे तेल मी टाकून घेतलेलं आहे आणि आता हे 1 मिनिट मी छान मळून घेणार आहे. आणि पीठही आपलं बघा किती मस्त भिजलेलं आहे. आणि पुरणपोळीसाठी असं पीठ भिजणं खूप महत्त्वाचं आहे. असं एकदम सॉफ्ट आणि स्मूथ आपलं डो तयार झालेलं आहे. आणि आता आपण याचे पुरणपोळी लाटून घेऊया. बघा पिठाला छान तार आलेला आहे आणि असं पिठाला तार असलं की आपले पुरणपोळ्या अजिबात फाटत नाही. जर कणिक छान भिजलेली नसेल तर मात्र पोळ्या फाटतात. या पद्धतीने बनवलेली पुरणपोळी अजिबात फाटत नाही. कणकेच्या पारीमध्ये पुरणाचा गोळा मी भरून घेतलेला आहे आणि आता आपल्याला पुरणपोळी लाटून घ्यायचं आहे आणि किंचित हाताने वरून दाब द्यायचा आहे, जेणेकरून पुरण सर्व साईडपर्यंत पसरेल. आणि आता आपल्याला हे अलगद हाताने लाटून घ्यायचं आहे. हळूवार लाटल्याने पोळी आपली छान मस्त टम्म फुगते. आता मी तावा छान गरम करून घेतलेला आहे आणि ताव्यावर पोळी टाकून घेतलेली आहे आणि थोडंसं मी तेल सोडून घेतलेलं आहे. आता खालची साईड थोडीशी होत आली की आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मी मध्यमच ठेवलेलं आहे.
आता बघा तुम्ही, पुरणपोळी छान मस्त टम्म फुगत आहे. आणि पुरणपोळी टाकतेवेळी तावा छान आपला तापलेला असला पाहिजे. पुरणपोळी पलटवताना आपल्याला हलक्या हातानेच पलटवायचं आहे, नाहीतर पुरणपोळी फुटू शकते. आता मी साईड पलटून घेतलेलं आहे आणि दोन्ही साईड आता मी छान मस्त भाजून घेतलेलं आहे आणि आपली ही पुरणपोळी बनवून रेडी आहे. आता बघा तुम्ही, ही पुरणपोळी किती छान मस्त खरपूस भाजलेली आहे आणि मी तुम्हाला हे तोडूनही दाखवते. बघा किती मस्त सॉफ्ट आहे आणि आतपर्यंत कडेपर्यंत पुरण पोचलेलं आहे. पुरणपोळी थंड झाल्यानंतरही मऊसूतच राहते. आता त्याच प्रकारे आणखीन एक पुरणपोळी मी तुम्हाला करून दाखवते. पारी करतेवेळी साईड साईडने आपल्याला पातळ पातळ करत जायचं आहे आणि मध्ये जाडसर ठेवायचं आहे आणि पिठाच्या उंड्यापेक्षा आपल्याला पुरणाचा गोळा जास्त घ्यायचा आहे. आणि आता हे छान आपल्याला मोदकचं पारी आपण कसं बंद करतो तसं आपल्याला हे बंद करून घ्यायचं आहे. आणि आता हे आपल्याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. बऱ्याच जणांना पोलपाटावर पुरणपोळी लाटतेवेळी अवघड जाते, त्यासाठी असं सुती कापडचाही वापर तुम्ही करू शकता आणि त्याने आपल्याला पुरणपोळी सहज लाटता येते आणि अजिबात पोलपाटाला चिटकतही नाही. आणि आता थोडंसं वरून तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे ताव्याला खालून चिटकू नये म्हणून मी तेल लावलेलं आहे, कारण मी लोखंडी तव्याचा वापर केलेला आहे. एक्स्ट्राचं पीठ पोळीवरचं मी काढून टाकलेलं आहे, कारण जास्तीचं पीठ झालं तर मग पोळ्या आपले वातड होतात. आणि आता वरून थोडंसं मी तेल लावून घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम मी मध्यमच ठेवलेली आहे. आणि पोळी आपली आता छान टम्म फुगत आहे आणि छान मस्त आपली पुरणपोळी तयार आहे. गुळाची पुरणपोळी अजिबात फाटलेली नाही आहे आणि टम्म देखील फुगलेली आहे आणि तसेच मऊ आणि लुसलुशीतसुद्धा झालेली आहे. आता त्याच प्रकारे आणखीन एक पुरणपोळी मी तुम्हाला भाजून दाखवते. पीठ आपलं व्यवस्थित भिजलेलं होतं, त्यामुळे कितीही पुरण आपण जरी टाकलं तरी पण पोळी आपली अजिबात फाटत नाही आणि छान मऊ लुसलुशीत पोळी तयार होते. बघा तुम्ही किती छान मस्त खरपूस भाजून झालेलं आहे. तुम्हाला मी आता हे तोडून दाखवते. मऊसूत आपली पुरणपोळी बनवून रेडी आहे. अगदी पातळ आवरण आणि भरपूर पुरण असलेली ही पुरणपोळी खायला तर खूपच मस्त लागते आणि एक वेळा अशा प्रकारे नक्की करून पहा. असं मऊसूत पुरणपोळी होण्यासाठी कणिक अगदी बारीक आपल्याला वापरायचं आहे आणि कणिक आपली छान भिजली गेलेली पाहिजे. जर समजा कणिक आपली छान भिजली नसेल तर पुरणपोळ्या आपल्या मऊसूत बनणार नाही. मऊ लुसलुशीत पुरणपोळीची रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.